नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर Chole puri ही सर्वांनाच खायला आवडते आणि Chole puri एकदम झटपट आणि कमी मेहनतीमध्ये कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला लगेचच सुरुवात करू. तर छोले बनवण्यासाठी इथे मी पाव किलो काबुली चणे घेतलेत आणि ते रात्रभर भिजत ठेवले होते. तर इथे तुम्ही बघू शकता, तर छोले मस्त भिजलेत, फुलून आलेत मस्त. तर आता छोले शिजवून घ्यायचेत. तर ते मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये आता हे सर्व छोले टाकून घेते. छोले बुडतील एवढंच असं पाणी ठेवायचं, खूप जास्त पाणी पण नाही घालायचं, मग छोले मस्त शिजतात. आता त्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा घातल्यामुळे छोले एकदम असे सॉफ्ट शिजतात. आणि आता त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. तर छोले शिजवताना थोडंसं मीठ हे जरूर घाला, त्यामुळे ह्या छोलेंना असे मस्त शिजताना चांगली चव येते, नंतर असे आळणी लागत नाहीत. तर इथे आता मी कुकरचं झाकण बंद केलं आहे आणि कुकर आता गॅसवरती ठेवला आहे. तर आता गॅस हा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती सहा ते सात शिट्ट्या काढून हे छोले शिजवून घ्यायचे. तर सहा ते सात शिट्ट्यांमध्ये छोले हे मस्त असे सॉफ्ट शिजतात. इकडे छोले शिजतात तोपर्यंत आता मी छोल्यांसाठी लागणारा कांदा, टोमॅटो वगैरे कापून घेते. मग ही बाकीची आपली तयारी आहे ती करून घ्यायची तोपर्यंत. तर इथे मी छोल्यांसाठी तीन मोठे कांदे असे बारीक कापून घेतलेत. कांदा हा एकदम बारीकच कापून घ्यायचा आहे, कारण मी इथे कांद्याची प्युरी नाही घालणार, बारीक चिरलेलाच कांदा वापरणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कांदा थोडासा मिक्सरला फिरवूनसुद्धा वापरू शकता. तर इथे मी तीन कांदे मस्त असे बारीक कापून घेतलेत. आणि आता फोडणीसाठी दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण अशामध्ये कट देऊन क घेते आहे. थोड्या अशा मोठ्या आकारामध्येच कापायच्यात. मिरची कापल्यानंतर लगेच आता मी कोथिंबीर कापायला घेतली आहे. तर छोलेसाठी आपल्याला काय काय लागतंय, तर कोथिंबीर, मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्वच अशी तयारी करून घ्यायची आहे. कोथिंबीर कापल्यानंतर इथे मी तीन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेत. तर टोमॅटो हे खूप असे बारीक नाही कापायचेत, आता थोडे असे मोठ्याच पीसमध्ये कापून घेणार आहे, कारण मी हे टोमॅटोंची मिक्सरला वाटून प्युरी तयार करणार आहे. त्यामुळे काही एवढं आपल्याला बारीक असे कापायची गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता असे थोडे मोठेच पीस मी करून घेते आहे. तर टोमॅटो कापून झाल्यानंतर मी आता इथे थोडंसं आलं घेतलं आहे, ते पण मस्त असं बारीक कापून घेते आहे. तर छोल्यांसाठी लागणारी इथे सर्व काही तयारी आता मी करून घेतली आहे. आणि आता जे टोमॅटो कापून ठेवले होते ते मिक्सरला वाटून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोची मस्त अशी मी बारीक प्युरी करून घेतली आहे. तर छोलेसाठी लागणाऱ्या सर्व मसाल्याची तयारी आपली झाली आहे आणि इकडे कुकर पण झाला आहे. तर कु छोले कसे शिजलेत ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण थोडासा सोडा टाकल्यामुळे छोले एकदम मस्त असे सॉफ्ट शिजलेत. बोटांमध्ये प्रेस केले तर लगेच छोले असे दबले जातात, ते मस्त सॉफ्ट शिजलेत. आता लगेचच आपण फोडणी करून घेऊ. तर इथे गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये मोठे तीन चार पळी आता तेल घालून घेते. तर इथे आता तेल मस्त असं गरम झालं आहे, तर त्यामध्ये आता दोन तेजपत्ता पानं, एक चक्री फूल, मग एक मोठी विलायची, दोन काळे मिरे, दोन लवंग. तर हे खडे मसाले तेलामध्ये म चांगले परतून घ्यायचे. तेलामध्ये परतल्यामुळे त्यांचा छान असा सुगंध येतो. तर खडे मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता जो आपण कांदा कापून घेतला आहे तो घालायचा आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा आपल्याला तीन ते चार मिनिट मस्त असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतत असतानाच त्यामध्ये आता मी पाव चमचा जिरे घातलेत. ते जिरे फोडणी देताना अगोदरच घालायचे होते, पण माझ्याकडून ते विसरून राहिले म्हणून मी ते आत्ता घातलेत. जिरे परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी आलं आणि लसूण असं मिक्सरला बारीक करून घेतले. तर आलं लसूण घातल्यानंतर ते सुद्धा तेलामध्ये असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा आणि आलं लसूण मस्त असं मी तेलामध्ये परतून घेतलं आहे. तर कांदा पण आता हलकासा ब्राऊन झाला आहे. तर यापेक्षा खूप असा जाळायचा सुद्धा नाही, इथपर्यंतच असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, एक मोठा चमचा धने पावडर, एक चमचा घरगुती मसाला. तर इथे माझा मालवणी मसाला आहे तो मी घातला आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर सर्व मसाले आता घालून झालेत. तर हे मसाले कांद्यामध्ये आता व्यवस्थित असे परतून घ्यायचेत. मस्त असं त्यांचा फ्लेवर येतो तेलामध्ये परतल्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता एक दोन मिनिट हे सर्व मसाले मी कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलेत. त्यांना मस्त असं हलकंसं तेलसुद्धा सुटले. तर मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आता जे टोमॅटो वाटून घेतले होते, प्युरी करून घेतली होती, ती मी घालते आहे.
टोमॅटोची पुरी घातल्यानंतरसुद्धा मी ती व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घेतली आहे. तर टोमॅटोची पुरी घालताना गॅस हा स्लोच ठेवायचा आहे, नाही तर खाली असे मसाले लागतात. ते मीडियम गॅसवरतीच हे सर्व असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर मी तीन ते चार मिनिट आता हा सर्व मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे. तर चांगलं असं मसाल्याला तेल सुटलं पाहिजे इथपर्यंत असं परतून घ्यायचं. त्यानंतर आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे chole masala घालायचा आहे, त्यामुळे मस्त अशी चटपटीत चव येते. तर chole masala आणि मीठ घातल्यानंतर परत एक दोन मिनिट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता इकडे छोले आपले शिजलेले होते, त्यातील असे एक दोन पळी छोले मी काढून घेतलेत. ते असे मॅश करून किंवा मिक्सरला थोडे वाटून भाजीमध्ये घालायचे आहेत मला, त्यासाठी मी ते काढून घेतले. आणि आता बाकीचे छोले आहेत ते मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचे. तर छोले टाकल्यानंतर आता ते व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथं छोले बा मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथं बघू शकता किती छान कलर आला आहे. तर इथे मी गॅसवरती एक भांडं ठेवले, त्यामध्ये आता एक ग्लास पाणी घालायचं आहे. आणि एक ग्लास पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आता दोन चमचे चहा पावडर घालायची आहे. आता ही चहा पावडर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. पूर्ण चहा पावडरचा फ्लेवर पाण्यामध्ये उतरला पाहिजे एवढं अशी उकळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे, चहा पावडरचा फ्लेवर सर्व असा पाण्यामध्ये उतरला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे चहा पावडरचं पाणी आहे ते आता गाळून छोलेंमध्ये घालायचं आहे. त्यामुळे भाजीला मस्त असं टेक्स्चर येतं, मस्त कलर येतो, सुगंध येतो आणि एकदम हॉटेलमध्ये भाजी भेटते तशीच अशी चवीला मस्त एकदम तयार होते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, एकदम छानच असा फ्लेवर येतो भाजीला. तर इथे तुम्ही बघू शकता ते आपण चहा पावडरचं पाणी टाकल्यावर काही जबरदस्त कलर आला आहे भाजीला, छान दिसते एकदम. आता त्यामध्ये जे छोले मी काढून घेतले होते थोडे ते मिक्सरला असे फिरवून घेतले, त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकले आणि ते सुद्धा आता भाजीमध्ये घालायचं आहे. त्यामुळे भाजी एकदम अशी मिळून येते, दाटसर तयार होते. छोले आणि पाणी असं वेगळं होत नाही, मस्त असं टेक्स्चर येतं भाजीला. तर छोले वाटून घातल्यावरती आता भाजी सर्व अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला मस्त आता उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर परत एकदा मी भाजी अशी व्यवस्थित तळापासून मिक्स करून घेतली आहे. असं मध्ये मिक्स करून घ्यायचं म्हणजे खाली भाजी लागत नाही. आणि आता गॅस मिडियम करायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवल्यानंतर पण आता चार ते पाच मिनिट ही भाजी मिडियम गॅसवरती शिजवून घ्यायची. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता भाजी मस्त अशी दाटसर तयार झाली आहे. छान असा कलर आला आहे, तरी आली आहे मस्त. तर परत एकदा भाजी तळापासून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता कस्तुरी मेथी घालायची आहे. तर कस्तुरी मेथी घातल्यानंतर पण भाजी व्यवस्थित पळीने आता मिक्स करून घेतली आहे. कस्तुरी मेथीचा फ्लेवर हा पूर्ण भाजीमध्ये उतरला पाहिजे आणि त्यावरती आता परत झाकण ठेवायचं आहे. तर एक दोन मिनिट आता ही भाजी अशीच शिजवून घ्यायची आहे. तर एक दोन मिनिटानंतर इथे आपली छोलेची भाजी तयार आहे. तर आता भाजीची अजून छान अशी हॉटेलसारखी चव वाढवण्यासाठी त्यावरती मस्त असा खमंग तडका द्यायचा आहे. तर इथे तडका पॅनमध्ये मी आता दोन चमचे तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम झालं त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग टाकल्यानंतर त्यामध्ये आता दोन तीन ही कापलेली आपण हिरवी मिरची ती घालायची आहे, आल्याचे काप घालायचे आहेत आणि चांगलं असं तुपामध्ये गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आलं आणि मिरची मस्त अशी तडतडली आहे तेलामध्ये, मस्त असा सुगंध सुटला आहे. एवढी अशी फोडणी गरम करून घ्यायची आहे. आलं आणि मिरचीची मस्त अशी खमंग फोडणी तयार आहे. तर ही गरम गरम फोडणी भाजीवरती टाकून घ्यायची आहे. तर ही सर्व फोडणी आता भाजीमध्ये पळीने मिक्स करून घ्यायची, म्हणजे पूर्ण असं भाजीमध्ये त्यांचा फ्लेवर उतरतो. तर इथे तुम्ही बघू शकता ही सर्व फोडणी मी आता मस्त अशी भाजीमध्ये मिक्स करून घेतली आहे. त्यावरती आता कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर बघू शकता भाजी दिसायलाही छानच दिसते. तर इथे चमचमीत अशी छोलेची भाजी तयार आहे. तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता किती छान आले, एकदम अशी दाटसर झाली आहे. ती सुरुवातीला आपल्याला अशी पातळ वाटते, पण जसजशी भाजी थंड होते ती अजून अशी दाटसर होत जाते. तर इथे मस्त अशी दाटसर चमचमीत छोलेची भाजी तयार आहे. तर छोलेची भाजीबरोबर खाण्यासाठी मी इथे गरमागरम पुरीसुद्धा बनवली आहे. तर तुम्ही छोलेच्या भाजीसोबत खाण्यासाठी पुरी, चपाती, रोटी असं आवडीचं काहीही बनवू शकता. त्या कशाही बरोबर ही भाजी एकदम मस्तच लागते.
तर अशी छोलेची भाजी नक्की बनवून बघा. जास्त असं झंझट न करता एकदम झटपट होणारी पद्धत ही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर इथे आपली जास्त मेहनत न घेता झटपट चमचमीत होणारी छोलेची भाजी व त्यासोबत खाण्यासाठी पुरी तयार आहे. तर तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.